ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
दिनांक 9/10/2025 रोजी गुरुवारी कुणबी समाजाच्या माध्यमातून ओबीसी समाजाचा एल्गार मोर्चा मुंबई येथे प्रचंड लोकसंख्येच्या माध्यमातून धडकणार आहे. ओबीसी समाजावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व जे आपल्याला शासनाच्या माध्यमातून मिळालेलं आहे त्याचा कोणीही वाटेकरी होऊ नये व कोणीही घुसखोरी करून आमच्या ताटातील जे अन्न आम्हाला थोडेफार दिलेले त्याच्यामध्ये वाटेकरी होऊ नये. आमचं जे हक्क आहे ते आमचे हक्क अबाधित राहावे आणि आम्हाला इतरांचं काही नको, आमचं आहे ते आमच्यासाठी राहो. यासाठी कुणबी समाजाच्या मुंबई येथील नेतृत्वाने पुढाकार घेऊन हा मोर्चा आयोजित केलेला असून तो मोर्चा सर्व ओबीसी बांधवांसाठी आहे. कोणीही ओबीसी बांधवांनी हा मोर्चा कुणब्यांचाच आहे असा गैरसमज न करून घेता त्या मोर्चामध्ये प्रचंड लोकसंख्येने, प्रचंड ताकदीने सहभागी होऊन आपण आपल्या ओबीसी समाजाची ताकद शासनाला दाखवून देऊया आणि आपण हा मोर्चा यशस्वी करूया, असं मी आपणा सर्व ओबीसी बांधवांना याद्वारे आवाहन करत आहे. धन्यवाद.